सकाळ. तर माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि मी आज बनवणार आहे किल्ला. तर सोबत मला म्हणजे सॅम आणि सॅमचा दादा पण मदत करू लागणार आहेत आणि खास म्हणजे मी त्यांना मदत करणार आहे. तर उशीर न करता चला आपला किल्ला बनवायला घेऊया, चला. तर किल्ल्यासाठी या ठिकाणी मी विटा व्यवस्थित जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. तर मी या ठिकाणी पाठीमागे एक कॅरेट वापरलेला आहे, तो थोडा उंचीने जास्त आहे आणि समोरचा थोडासा कमी. आणि पायऱ्या केलेल्या आहेत मी विटाच्या आणि कॅरेटमध्ये घेतलेली आहे माती. आता त्याचा मी पाण्यामध्ये गाळ बनवून घेणार आहे. तर मातीत पाणी चालू आहे आणि आता मी आणि सॅम बनवतोय मातीचा चिखल गाळ. तर आणखीन थोडीशी माती टाकूया, कारण आपणाला जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही असा गाळ करायचा आहे. आणि ह्यामध्ये जे आपले नारळी पोते असतात, तर मी ते पोते घेतलेले आहेत फाडून चौकोनी करून, तर ते आपणाला ह्यामध्ये बुडवून घ्यायचेत. तर हे पहा, तर हे चिखलात आपण आता व्यवस्थित बुडवून घ्यायचेत, कारण चिखल माती त्याला पूर्ण अशी भिजली पाहिजे, चिटकली पाहिजे. तर हे भिजवलेलं आपण आता पोतं त्यावरती झाकून घेऊया. तर अशा पद्धतीनं. आणि हा आहे सॅमचा मोठा दादा. आणि आता जी आपली चिखलाची पेस्ट बनवलेली आहे आपण राड, ते ह्यावरती आपण लिपून घेऊया. तर जर त्या वर्षी आम्ही किल्ला ह्याच पद्धतीनं बनवतो. तर मी लहानपणापासूनच बनवते किल्ला, कधी मोठी साईज कधी छोटी साईज. तर पूर्ण चिखलाने आपणाला ह्यावरती लिपून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तुम्ही शेणही वापरलं गाईचं शुद्ध तरीही चालतं. तर सर्व बाजूने व्यवस्थित आपणाला लिपून घ्यायचं आहे, आपलं पोतं नाही दिसलं पाहिजे. तर या ठिकाणी दादा लिपत आहे आणि मी शूट करत आहे. तर इथं आलेला आहे सॅम, तो पण मदत करतोय. त्याला खूप असं करावंसं वाटतंय, तो करतोय. पहा तुम्ही चिखल बनवतोय आणि लावत पण आहे, परत कॅमेराकडं पण पाहतोय.
तर आपला आजचा ब्लॉग किल्ला कसा बनवला हाच असणार आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत. आणि आमचं लिपून झालंय आणि ह्या ठिकाणी आम्ही खंदक बनवतोय. तर माझ्या माहेरी खूप मोठा असा खंदकचा किल्ला आहे, तेच मला इथं बनवायचा होता. तर हे आम्ही खंदक बनवत आहे. तर आपणाला जितकं बनवून घ्यायचं तितकं आपण खंदून घ्यायचं कुदळीनं किंवा खोऱ्याने. आणि त्यात हे मी 5 किलोची कॅरी बॅग वापरली आहे, कट करून घेतली आणि बरोबर मध्ये मधोमध लावून कडनं आपण चिखलाचा लेप करून घ्यायचा लावून. तर आपला हा खंदक चिखलानं लिपून झालेला आहे. तर आपण ह्या साईडला करूया विहीर. तर विहिरीसाठी मी वापरणार आहे 5 लिटरचं बकेट. दादाने पण खूप छान अशी मदत केली, खूप चांगला बनवतो तो किल्ला. आणि विहीर पण कंप्लीट झाली. आता करतोय आम्ही चिखलानेच कंपाऊंड करतोय, म्हणजे तट, आपल्या किल्ल्याचा तट. आणि ही आहे आपली कमान. आणि थोडंसं सुंदर दिसण्यासाठी या ठिकाणी जे आपले टिबकचे लॅटरील असतात ना, ते काळ्या कलरचे कट करून घेतलेत मी आणि एक साईजमध्ये ते लावते. आणि निळ्या कलरचे जे आपण बागेत औषध मारायची जी नळी असते ते मी लावून घेते. STBची नळी आणि लॅटरलची नळी लावलेली आहे. तर पूर्ण आपल्या तटला लावून घेतोय. तर हे पहा, सॅम लावतोय या ठिकाणी. तर खूप छान असं एकदम मन प्रसन्न आनंद झाला हे सर्व करते वेळेस. आणि मला असे ॲक्टिव्हिटी करायला तर खूप आवडतं.
तर आपलं पूर्ण तट झालेलं आहे. तर आपण आता इथं माती टाकून घेऊया आणि ह्यावरती आपण व्यवस्थित हाताने पसरून घ्यायचं आहे, एक लेवल करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आम्ही पाण्यासाठी थोडंसं डोबी, जे पूर्वीच्या काळात म्हटलं जातंय तेच आम्ही इथं डोबी केलेली आहे. आणि या ठिकाणी पक्ष प्राण्यासाठी पाण्याची सोय करत आहोत. तर पाणी भरल्यानंतर तुम्ही पहा असं दिसतंय. तर पूर्ण अशी लाल माती टाकून झालेली आहे आणि शिवाजी महाराज आपले ह्यावरती आगमन झालेलं आहे. तर इथं दोन तोफा लावलेत काळ्या कलरच्या आणि आता लावत आहे दादा मावळे. आणि मावळे लावून झाले तर हे हाळीव टाकून घेऊया आपण. तर हे हाळीव आहे एकदम असं बागेतल्या जंगलातल्या झाडासारखं हिरवगार होईल. तर हे आज काही तुम्हाला नाही दिसणार, पण मी पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन की हाळीव कशा पद्धतीनं दिसतं. जवळून दाखवण्याचा प्रयत्न केला पण हाळीव काही मातीत दिसलं नाही. तर दादा या ठिकाणी हाळीव टाकत आहे आणि या ठिकाणी मी बैलगाडी लावलेली आहे. तर किल्ला आपला बनून तयार आहे. तर हाळीव टाकून झाल्यानंतर वरून आपल्याला ते झाकून घ्यायचं आहे. हळूवारपणे हात फिरून घ्यायचा, आपला हळू झाकून जातं खाली मातीमध्ये आणि झाकल्यामुळे. आणि इथं सॅम पण टाकतोय. आणि हे पहा तुम्ही, प्रत्येक ठिकाणी विहिरीवर पण एक मावळा आहे, घोडा आहे. परत हे टाकतोय आता पाणी, पाणी गाडग्यानं टाकतोय दादा. तर सॅमनं आता काय केलं पहा तुम्ही, या ठिकाणी एक सायकलचं त्याचं जे बास्केट होतं त्याने तो आणून दिलाय डिक्की आणि त्याला आहे 4 छिद्र, त्यातून हे पाणी मस्तपैकी. तर दररोज मी आता ह्याच पद्धतीनं पाणी घालणार. खूप छान असं अगदी त्याच्या मनात कसं आलं पटकन त्यानं आणून दिलं आणि त्यामध्ये पाणी भरून दाखवलं. मग दादाला तेच दिलं, मग दादा करतोय. तर पूर्ण आपण हे व्यवस्थित पाणी मारून घ्यायचं आहे यावरती. आणि हळीव कशासाठी लावायचं तर हे एकदम पटकन उगवतं, म्हणजेच वाफून वर येतं. तर तुम्ही पहा आपल्या याचं किल्ला कसा दिसतोय. तर नारळाची झाडं, परत हिरवी झाडं, खूप छान बाबळीची झाडं ते सगळं. परत शिवाजी महाराजाला हार पण घातलेला आहे. आणि हे पहा तुम्ही खंदक, तेवढं छोटंसं खंदक बनवलंय आम्ही. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला किल्ला बनवायचा असेल तर ह्या पद्धतीनं बनवू शकता. खूप सोपा असा किल्ला आहे, पण दिसायला खूप सुंदर आकर्षक दिसतो.
तर हे पहा बैलगाडी. तर पाणी भरल्यानंतर आपली विहीर आणि खंदक कसं दिसते पहा. आणि या ठिकाणी एक मावळा आहे, परत विहिरीला पायऱ्या पण केलेत. या ठिकाणी आहे घोडा, इथं आहे हत्ती, गाय वासरू पाणी पिण्यासाठी आलेले आहे डोबीवरती. आणि इथं आपल्या कमानीवरती म्हणजेच दरवाजा, दोन पहारेकरी आहेत. आणि या ठिकाणी आलेले आहे जंगलामधले पक्षी पाणी पिण्यासाठी. आणि या ठिकाणी दोन मगर आहेत पाण्यामध्ये आणि जे आपले जंगलातले प्राणी आहेत ते पाणी पिण्यासाठी पण आलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला आणि किल्ला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.